लवकरच महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना सज्ज राहील, राजेश क्षीरसागर. काही बाबतीत किळस येते. अत्यंत प्रामाणिकपणे गांधी मैदानासाठी मी पाच कोटी मंजूर करून आणले. नाल्यात गादी पोती टाकून पाणी थांबवण्याचं हीन पद्धतीचं सुपारी घेऊन राजकारण करणं याचा मी निषेध करतो. कोल्हापूर महापालिका आणि पोलीस प्रशासनाला कारवाई आणि चौकशीचे आदेश दिले आहेत. काही समाजकंटकाकडून गाद्या आणि पोती टाकून पाणी थांबवण्यात आलं आहे. घाणेरडं राजकारण करण्याला देखील मर्यादा हव्या. वरून चुकीच्या पद्धतीने निधी खर्च होतो म्हणायचं. येत्या काही दिवसात खरी वस्तुस्थिती समोर येईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर अनेकांचा विश्वास असल्याने शिवसेनेत इन्कमिंग वाढला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेत बुकिंग सुरू आहे. लवकरच महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना सज्ज राहील अशी माहिती आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे. पाहूया काय म्हणतात आमदार राजेश क्षीरसागर.
सेनेचा महापौर करण्याची भूमिका घेत आहे, मात्र दुसरीकडे जरी हद्दवाढ झाली नाही तर आम्ही निवडणुकांवरच बहिष्कार टाकू अशी भूमिका आपलेच समन्वयक
जिल्हा
नाही, आता मला या बाबतीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भूमिका काय तपासून घ्यावी लागेल.
असलेले राणा
तर अशा पद्धतीनं माझं तर वैयक्तिक मत आहे, प्रत्येकाला व्यक्ती मत स्वातंत्र्य आहे, त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. पण निवडणुकांवरचा बहिष्कार हे थोडंसं माझ्या मनाला न पटणारा विषय आहे.
साहेब साहेब गोकुळच्या राजकारणात गोकुळच्या राजकारणात एकूणच अ, राजकीय इच्छाशक्ती आणि एकमत दिसतं, मात्र हद्दवाढीच्या बाबतीत राजकीय इच्छाशक्ती दिसत नाही, एक नेत्यांचं एकमत दिसत नाही.
दादा, अलमट्टी संदर्भातला प्रश्न आहे. डी के शिवकुमार यांनी
हद्दवाढीच्या बाबतीमध्ये नेत्यांचं एकमत झालेलं आहे, लवकरात लवकर आपल्याला त्याचा चांगला निर्णय समजेल.
दादा अलमट्टी संदर्भात डी के शिवकुमार यांनी अ, चीड आणणारं वक्तव्य केलं आहे. काय इशारा असेल कर्नाटक सरकारला, कारण वारंवार अलमट्टीची उंची वाढवणार
काही झालं तरी अलमट्टीची उंची वाढवणार.
कोण कोण विरोध करू शकत नाही, अडवू शकत नाही असं.
मला कोणी अडवू शकत नाही.
बघा, या गोष्टी आता सेंट्रलच्या झाल्या. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, सन्माननीय राष्ट्रपती, दोन्ही राज्याचे राज्यपाल, इरिगेशन मिनिस्टर असतील, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, याविषयी तिकडचे मुख्यमंत्री असतील, याविषयी निर्णय घेतील. पण ठीक आहे, कोणाला तर चांगलं वाटावं म्हणून काहीतरी बोलणं हे ठीक आहे, पण जर खऱ्या अर्थानं या ठिकाणी कर्नाटक आणि महाराष्ट्र काय आपल्या देशाचाच भाग आहे, जर कर्नाटकाची उंची वाढत असताना महाराष्ट्राचं नुकसान होत असेल आणि हजारो जीव या ठिकाणी जात असतील तर त्यांनी असं वक्तव्य का करावं? त्यांनी विचार करणं गरजेचं, कारण ते मंत्री, त्यांना मंत्री पद आहे आत्ता, आणि त्यामुळे अशा पद्धतीनं कुणीही बोलत असताना या ठिकाणी सभ्यपणानं किंवा विचार करून बोलणं गरजेचं आहे. त्यांनी याचा विचार करावा. Thank you.